नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात नक्की कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात आता कसा राहणार सोयाबीनचा बाजार भाव. या प्रश्नाचं घेऊयात आता अचूक उत्तर की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कसा राहणार सोयाबीनचा बाजार भाव. जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? जानेवारी महिन्यामध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी काय राहणार? या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊयात उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. काही बाजार समित्यांमध्ये आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात पन्नास ते शंभर रुपयांची तेजी दिसत असेल आणि या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार नऊशेच्या दरम्यान दिसतही असेल. पण बहुतांश बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान सध्या दिसत आहे. जर सध्याची कंडिशन बघितली तर सोयाबीनचा बाजारभाव निच्चांकी स्तरावरती आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे भारताची सोयाबीन निर्यात जानेवारी महिन्यात वाढणार आहे. देशामध्ये सोयाबीनचा वापर जानेवारी महिन्यात वाढणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्जेंटिनाची सोयाबीन निर्यात जानेवारी महिन्यात अत्यंत कमी होणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जर आपण बघितलं तर अमेरिकेची सोयाबीन निर्यात देखील घटणार आहे. आणि या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर देशामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात जानेवारी महिन्यात सुधारणा दिसू शकते.
या सुधारणेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव दोनशे रुपयांनी वधारू शकतो आणि पाच हजाराची पातळी सुरुवातीला आणि अनुकूल परिस्थितीत जर सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो जानेवारी महिन्यामध्ये कसा राहणार? तर जानेवारी महिन्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी आपल्याला खास करून चार हजार सातशे ते पाच हजार दोनशेच्या दरम्यान दिसणार आहे. आता अशा परिस्थितीमध्ये विक्री कुठं करायची आणि कधी करायची तर ती लेवल लक्षात घ्या. जानेवारी महिन्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव म्हणजे इथून पुढे कधी पण पाच हजारच्या वर गेला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करा आणि बाकी शिल्लक असणारं सोयाबीन स्टॉक करून ठेवा आणि येणाऱ्या तेजीमध्ये तुम्ही टप्प्याटप्प्याने जर त्याची विक्री केली तर या ठिकाणी होईल शंभर टक्के आपला फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.